नमस्कार मित्रो हो, 2024 मध्ये आपल्याला श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेसाठी अर्ज करायचा असेल, महिन्याला 1500 रुपये मानधन आपल्याला मिळवायचं असेल तर त्यासाठी मित्रो हो पात्रता नेमकी काय लागणार आहे, अटी शर्ती काय आहेत, अर्जासोबत आपल्याला कोणकोणती कागदपत्र जोडायचे आहेत, अर्ज नेमका कुठे करायचे आहे याविषयीची सविस्तर माहिती मित्र हो चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रो 2024 मध्ये आपल्याला श्रावणबाळ योजनेमध्ये अर्ज करायचा असेल तर त्यासाठीच्या पात्रता, निकष, अटी शर्ती काय आहेत या आपण या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत जे नवीन पोर्टल सुरू करण्यात आलेलं आहे या पोर्टलच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी मित्रो या पोर्टलवरती आल्यानंतर या ठिकाणी मार्गदर्शक सूचना लिहिलेला आहे पहा, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर मित्रो आपल्याला या ठिकाणी आपण पाहू शकता श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेसंदर्भात पात्रतेचे निकष, अटी शर्ती आपल्याला सविस्तर दिलेले आहेत. तर नंबर 1 आहे, किमान 15 वर्षापासून महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. तर मित्रो हो 15 वर्षापासून जर महाराष्ट्रामध्ये आपण रहिवासी असाल तरच श्रावणबाळ योजनेसाठी आपण अर्ज करू शकता. त्यानंतर वयाची जी अट आहे ती 65 व 65 वर्षावरील. तर मित्रो हो श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत 65 व 65 वर्षावरील लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ दिला जातो. आता मित्रो पात्रतेची अर्हता नेमकी काय आहे पहा, तर कुटुंबाचे नाव ग्रामीण किंवा शहरी भागाच्या दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत समाविष्ट असावे किंवा कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दिव्यांग लाभार्थ्यांसाठी प्रतिवर्ष रुपये 50,000 तर इतर सर्व लाभार्थ्यांकरता रुपये 21,000 पर्यंत असावे. तर मित्रो हो आपल्याला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्या कुटुंबाचे नाव हे ग्रामीण किंवा शहरी भागाच्या दारिद्र्य रेषेखालील यादीमध्ये आपलं नाव असलं पाहिजे किंवा आपल्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 21,000 पर्यंत असलं पाहिजे आणि दिव्यांग लाभार्थ्यांसाठी प्रतिवर्षी उत्पन्न जे आहे ते 50,000 रुपये असलं पाहिजे. आता मित्रो आर्थिक सहाय्य निवृत्ती वेतन या योजनेअंतर्गत किती दिलं जातं या ठिकाणी आपण पाहू शकता. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांच्या यादीत नाव असलेल्या किंवा कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 21,000 पर्यंत असलेल्या लाभार्थ्यांना रुपये 1500 प्रति लाभार्थी दरमहा अर्थसहाय्य मिळेल. तर मित्रो हो दरमहा 1500 रुपये अर्थसहाय्य या योजनेअंतर्गत आपल्याला दिलं जातं, आपल्याला माहिती आहे. आता हे 1500 रुपये अनुदान कशा पद्धतीने दिलं जातं पहा. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांच्या यादीतील लाभार्थ्यांना केंद्र शासनाकडून इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजनेखाली 65 ते 79 वर्ष वयोगट रुपये 200 याच लाभार्थ्यांना श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतून रुपये 1300 असे एकूण 1500 रुपये प्रति लाभार्थी अर्थसहाय्य दिलं जातं. मित्रो हो दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांच्या यादीतील लाभार्थ्यांना केंद्र शासनाकडून इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेखाली 80 वर्ष व त्यापेक्षा अधिक रुपये 500 याच लाभार्थ्यांना श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतून रुपये 1000 असे एकूण 1500 रुपये प्रति लाभार्थी अर्थसहाय्य दिलं जातं. मित्रो, आता यासाठी वयाचा दाखला नेमका कसा लागणार आहे, कुणाचा दाखला लागणार आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. तर ग्रामपंचायतीच्या किंवा नगरपालिकेच्या किंवा महानगरपालिकेच्या जन्मनोंद वहीतील उतार्याची साक्षांकित प्रत किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा शिधापत्रिकेमध्ये अथवा निवडणूक मतदार यादीत नमूद केलेला वयाचा उतारा किंवा आधार कार्ड इत्यादी यापैकी एक पुरावा ग्राह्य धरण्यात येतो. सदर पुरावे उपलब्ध नसल्यास ग्रामीण किंवा नागरी रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी किंवा त्यापेक्षा वरिष्ठ दर्जाच्या शासकीय वैद्यकीय अधिकाऱ्याने दिलेला वयाचा दाखला ग्राह्य धरण्यात यावा. तर मित्रो हो, आपल्याकडे जर ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका यांनी दिलेला जन्मनोंद वहीचा उतारा नसेल, शाळा सोडल्याचा दाखला नसेल, शिधापत्रिका नसेल, निवडणूक मतदान कार्ड आपल्याकडे नसेल, आधार कार्ड नसेल तर आपल्याकडे वैद्यकीय अधिकारी किंवा वरिष्ठ दर्जाच्या शासकीय वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेला वयाचा दाखला असणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रो, वैद्यकीय प्रमाणपत्राच्या आधारे नमूद केलेले वय व सकृत दर्शनी दिसणारे वय यामध्ये तफावत नसेल याची दक्षता घ्यावी. त्याप्रमाणे सर्वच वयाच्या दाखल्यावर वैद्यकीय अधिकाऱ्यांचे नाव, त्यांचा नोंदणी क्रमांक व या दाखल्याला कोणत्या वैद्यकीय मंडळासमोर आव्हान देता येईल याची नोंद वैद्यकीय प्रमाणपत्र नमूद करणे आवश्यक आहे. त्यानंतर मित्रो, आता उत्पन्नाचा दाखला आपल्याला कुणाचा लागणार आहे पहा. तर तहसील किंवा उपविभागीय अधिकारी यांनी दिलेला दाखला किंवा दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांच्या यादीमध्ये त्या व्यक्ती किंवा कुटुंबाचा समावेश असल्याबाबतचा साक्षांकित उतारा आपल्याला या योजनेच्या कागदपत्रासोबत जोडावं लागणार आहे. त्यानंतर रहिवासी दाखला देखील आपल्याला या योजनेचा अर्ज करताना जोडावा लागणार आहे. त्यामध्ये ग्रामसेवक, तलाठी किंवा मंडळ निरीक्षक यांनी दिलेला रहिवासी असल्याबाबतचा दाखला किंवा कोणत्याही न्यायालयाने दिलेला रहिवासी दाखला ग्राह्य धरण्यात येणार आहे.
आता मित्रो, शासनाच्या अन्य कोणत्याही योजनेखाली नियमित मासिक आर्थिक लाभ घेत असलेली व्यक्ती श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेखाली लाभ घेण्यास पात्र राहणार नाही.
मित्रो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेमधील लाभार्थी 65 वर्षाचे झाल्यानंतर त्या लाभार्थ्यांना श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेमध्ये या योजनांच्या निकषाच्या अधीन राहून सामावून घेतले जाईल. तर मित्रो, आपण जर संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ घेत आहात आणि आपले वय 65 वर्ष पूर्ण झालेले आहे, 65 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपल्याला श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत व इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत आपलं अनुदान हे सुरू राहणार आहे. त्यानंतर मित्रो, एखाद्या विशिष्ट प्रकरणी शासनाकडे प्राप्त झालेल्या व विहित अटी पूर्ण करीत असलेल्या अर्जदाराचा अर्ज मंजूर करण्याचे अधिकार शासनाला सुद्धा राहतील. तर मित्रो, अशा प्रकारे श्रावणबाळ योजनेअंतर्गत आपल्याला जर अर्ज करायचा असेल तर आपल्यासाठी ही आवश्यक कागदपत्र लागणार आहेत. यासाठीचे मित्रो ही पात्रताचे निकष आहेत, अटी शर्ती आहेत, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रो, यासाठी जर आपल्याला अर्ज करायचा असेल तर विहित नमुन्यामध्ये आपल्या तहसील कार्यालयामध्ये आपल्याला अर्ज करावा लागणार आहे. अर्जाचा नमुना आपल्याला आपल्या तहसील कार्यालय जवळील कुठल्याही झेरॉक्स सेंटरमध्ये नमुना आपल्याला अर्जाचा मिळून जाईल. त्या ठिकाणाहून हा अर्जाचा नमुना घेऊन ही सांगितलेली सर्व कागदपत्रे या अटी शर्तीमध्ये आपण बसत असाल तर नक्की अर्ज करा. आणि मित्रो हो, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत वार्षिक 1500 रुपये अनुदान आपण मिळवू शकता. तर मित्रो, अशा प्रकारे श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेसंदर्भातील पात्रता निकष, अटी शर्ती या संदर्भातील ही होती सविस्तर अशी माहिती. ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.